श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अनेकदा बाथरूम आणि टॉयलेटच्या दुर्गंधीमुळे लोक हैराण होतात. हिवाळ्याच्या दिवसात सतत ओलावा असल्यामुळे बाथरूम आणि टॉयलेटमध्ये दुर्गंधी येऊ लागते. अशा परिस्थितीत लोक वेगवेगळ्या प्रकारच्या एअर फ्रेशनरची मदत घेतात आणि हा दुर्गंध टाळण्याचा प्रयत्न करतात. पण आज तुम्ही एक घरगुती उपाय सांगणार आहे, ज्याच्या मदतीने बाथरूम आणि टॉयलेटमधून येणारी दुर्गंधी दूर होईल. तसेच या उपायातील अँटीबॅक्टेरियल आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म बॅक्टेरिया मारून वातावरण निरोगी ठेवण्यास मदत करतात. बाथरूममधून दुर्गंधी दूर कशी करावी? तर बाथरूमची दुर्गंधी दूर करण्यासाठी तुम्हाला फक्त काही अँटीबॅक्टेरियल गोष्टी वापराव्या लागतील, जसे कापूर, तुरटी आणि नॅप्थॅलिनच्या गोळ्या. त्यामुळे तुम्हाला फक्त कापूर कोन बनवून बाथरूममध्ये लावावे लागतील. घरी कापूर कोन कसा बनवायचा? कापूर कोन बनवणे खूप सोपे आहे. त्यासाठी तुम्ही फक्त एक सुती कापड किंवा रुमाल घ्या. आता त्यात कापूर भरा आणि त्याचा कोन बांधा. या कोनात तुम्हाला हवे असल्यास थोडी लवंग आणि तुरटीही टाकू शकता. हे तयार कापूर कोन दुर्गंधी येत असलेल्या ठिकाणी लटकवा. कापूर दुर्गंधी कशी दूर करतो? तर कापूर हे नैसर्गिक फ्रेशनर आहे. दुर्गंधी दूर करण्यासाठी हे खूप प्रभावी आहे. खरं तर कापूर जेव्हा हवेच्या संपर्कात येतो तेव्हा तो हळूहळू विरघळून लागतो आणि त्याचा सुगंध हवेत पसरतो. यानंतर कापूर प्रभावी कीटकनाशक म्हणून काम करतो. मुंग्या, ढेकूण आणि डास यांसारख्या कीटकांपासून मुक्त होण्यास देखील हे उपयुक्त आहे. तसेच ते वातावरणात बराच काळ राहते, ज्यामुळे हवा ताजी वाटते. त्यामुळे तुम्ही या टिप्सचा अवलंब करून कापूर कोन बनवून घरीच वापरू शकता. नियमित स्वच्छता. दिवसातून एकदा बाथरूम स्वच्छ करणे गरजेचे आहे. Toilet seat, sink, tiles, floor आणि इतर पृष्ठभागांवर साफ करणारे द्रव्य वापरा. नियमितपणे शॉवर कर्टन धुवा. Baking soda. Baking soda एक प्रभावी नैसर्गिक दुर्गंधी निवारक आहे.
टॉयलेट टाकीत थोडे बेकिंग सोडा टाका. प्रत्येक फ्लशच्या वेळी ते पाण्यात मिसळून दुर्गंधी कमी करेल. सिंक किंवा टाईल्सवर बेकिंग सोडा पसरवून काही वेळ ठेवा. नंतर स्वच्छ करा. व्हिनेगर. व्हिनेगरमध्ये ॲसिड असते, जे बॅक्टेरियाचे वाढणे रोखते. व्हिनेगरचा स्प्रे वापरून बाथरूमच्या पृष्ठभागावर पसरवू शक घ्या. Air freshener. बाथरूममध्ये एअर फ्रेशनर्स ठेवून सुगंधी वातावरण निर्माण करा. आवश्यक तेलांचा वापर करून नैसर्गिक एअर फ्रेशनर्स तयार करू शकता. Exhaust fan. Shower किंवा टॉयलेट वापरल्यानंतर एक्झॉस्ट फॅन चालू ठेवा. हे बाथरूममधील ओलावा आणि दुर्गंधी कमी करण्यास मदत करते. कापूर. कापूरची तिळे बाथरूममध्ये ठेवून दुर् दुर्गंधी कमी करण्याचा प्राचीन उपाय आहे. काही अतिरिक्त टिप्स. बाथरूममध्ये ओलावा येऊ नये याची काळजी घ्या. नियमितपणे पाईपलाईनची तपासणी करा. कचरा डब्याची स्वच्छता ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.